अभिनेता riteish deshmukh हा राजा शिवाजी हा चित्रपट घेऊन येतोय. हा चित्रपट काही कारणास्तव रखडला होता, पण याचं शूटिंग आता सुरू झालेलं आहे. या चित्रपटात अर्थातच riteish deshmukh chattrapati shivaji महाराजांच्या भूमिकेत दिसणार आहे. पण या चित्रपटातली खास गोष्ट आहे ती म्हणजे यातले खलनायक. या चित्रपटात तीन बॉलिवूड अभिनेते खलनायकाच्या भूमिकेत दिसणार आहेत. ते मुघलांची भूमिका साकारणार आहेत. ते कोण आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. एका वेबसाईटच्या रिपोर्टनुसार या चित्रपटात abhishekh bachchan झळकणार आहे. सोबतच fardeen khan आणि sanjay dutt हे मुघल शासकांच्या भूमिकेत दिसतील. आता याच्यापैकी औरंगजेब कोण साकारणार याची उत्सुकता कायम असेल. चित्रपटात शाहिस्ता खान आणि अफजल खान देखील असतील. त्यामुळे यापैकी कोणता अभिनेता कोणती भूमिका साकारेल याकडे सर्वांचं लक्ष असेल. तर मग तुम्हाला काय वाटतं, या तीन बॉलिवूड अभिनेत्यांना घेण्याची खरंच गरज होती का? मराठीत दमदार खलनायक नाही आहेत का? आणि जर या तीन अभिनेत्यांना घेतलं आहे तर ते कोणत्या मुघलांच्या भूमिकेत योग्य वाटतील? औरंगजेबाच्या भूमिकेत कोणता खलनायक योग्य वाटेल हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.